मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे आंबवडे येथे. आंबवडे मैदानात आज कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव आपले?
शंभू. हा शंभू आणि हा लाईटर.
शंभू. होय, आज तिसऱ्यात गट पास झालाय.
हा, तीन नंबर गटात त्याने एक नंबर तासावर कडन पळून गट पास केला.
शंभू. होय, त्यासोबत कुठला पाहिला आज?
त्या आमचा घरचा हा लाईटर.
घरचा साज आहे.
हा का?
हा लाईटर.
हा लायटर.
हा हा उजवीनं बाहेरनं पळाला, हा शंभू डावीनं आतनं पळाला.
हा, आज घरचंच नियोजन केलंय.
दोन्ही गाडी हा घरचीच गाडी पळते सहसा, आम्ही लय
गाडी चांगली पळते घरचीच.
हा हा
नियोजनाच्या नादाला लागत नाही. गाडी सगळे आमचा सगळा घरचा साज आहे.
हा,
ड्रायव्हर पण घरचाच आहे, प्रफुल्ल ड्रायव्हर उपाळेकर.
ड्रायव्हर उपाय महिने
होय.
हा,
गाडी दोन्ही बैल सगळं साज आपलं पोरं बिरं सगळी घरची होती.
मग सगळं नियोजन तुम्ही घरचं कसं काय करताय एवढं? ड्रायव्हर तुमची सोडणारे
काय कसं
नाद आहे, नाद आहे,
धरणारे.
नाद आहे आणि महत्वाचं विश्वास आहे.
दुसरे काय तेव्हा ती.
हा होय,
विश्वास पाहिजे एकमेकावर. हा, एखाद्याला नियोजन होय म्हणलं तर त्याला नियोजनाला ही करायचं नाही, म्हणजे हेटाळायचं नाही, त्याच्या म्हणण्याने त्या मैदानात चालायचं. त्यामुळे त्याचा विश्वास, हा त्याचा विश्वास तुटत नाही.
ओके करायचा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुरसाळेकरांचा जीव आपण सेमीसाठी पात्र ठरलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणासोबत नियोजन केलेलं त्याचं?
आज माळशिरसचे माणिक बापू वाघमोडे त्यांचा सरजा बैल म्हणून आहे, त्याच्याबरोबर आज पळालो आम्ही.
हा, होय, हा,
दुसऱ्या गटात पळालो, दोन नंबर तासावरती गाडी पळाली चांगली.
चांगली पाहिजे ना. आज कसं नियोजन केलं होय?
आज अं, काय अं, आमचे मित्र आहेत अं, अभिजित शिंदे म्हणून अं, नरसिंहपूरचे, त्यांनी पायरा केला होता आबांनी आणि ते म्हणले की गाडी आपली चांगली चुकून पळेल.
हम्म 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 हम्म
म्हणलं बरं ठीक आहे, आता हाणायचीच नव्हती गाडी आमची, अकरा तारखेला पळायचं म्हणून, तरी पण ते म्हणले गाडी पळेल त्या हिशोबात हाना.
हम्म हम्म
आज त्यांनी नियोजन केलं, मग हाणली गाडी, गाडी चांगली पळाली.
गाडी राहिली, गटपास झाला. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय हो बैलाच नाव आपल्या?
सर्जा.
सर्जा गटपास झालाय. आज कुणासोबत होता सर्जा?
गुरसाळ्याचा होता शिवा.
हा, गुरसाळ्याचा बैल होता का?
गुरसाळ्याचा शिवा.
होय.
हम्म.
आजचं हे कसं नियोजन झालंय?
काय ते माणिक बापू वाघमोडे माळशिरस यांनी केलेलं आहे सगळं.
हम्म हम्म त्यांचाच बैल आहे ना?
हम्म. त्यांचाच बैल.
भरपूर दिवसापासून त्यांची बैल आहेत का वा?
हो, भरपूर दिवसापासून.
आहे ना.
हम्म.
ह्याची किती मैदान आतापर्यंत फायनल झाली हो?
भरपूर झाले, असे काय एवढं नाही सांगता येणार, पण भरपूर झाले.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म.
बाया काय बैलाच ना आपल्या?
हरण्या.
हरण्या. कुठल्या गावचा?
आमरापूर.
अमरापूर.
हा.
आज कुणासोबत पळाला तो?
आज अं, बुट्टा ड्रायव्हर चालक पण
होय, आज गट पास झालाय.
गट बाजार.
किती मैदान झाली त्याची आतापर्यंत बाया?
बैल गट काढतो सेमेल, त्याला बैलच पुरत नाही.
होय,
आज मग बुटा ड्रायव्हर चालक पण चांगला बैल पोहतोय, मग तो बैल घातलाय.
हा, होय, चांगली गाडी आज पळाली तुमची.
होय होय, चांगली गाडी पळाली.
होय ना? बाप्पांचं मैदान आहे आज जुन्यातला.
हो,
शुभेच्छा बाया तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बकासूर पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज बनपुरीचा मेहबूब होता त्याच्यासोबत जयदीप क्षीरसागर बकासूर प्रेमी आहे ती. आज गाडी बघितली का पळालेली?
चांगली पडली गाडी, चांगली पडली गाडी बघितली.
हा, होय. किती वाजता आला आज?
आलो की अकरा वाजता आलो.
अकराला आलेला.
हम्म.
बकासूर असेल तिथे तुम्ही आहेच काय मग, आहे का ना?
हो, चालेल. हम्म, गाडी चांगली पडली विरकरवाडीचं महबूब.
होय, मेहबूब ना.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, कोणता बैल आणलाय?
गुणावऱ्याचा लखन आहे हा.
हा लखन.
ही बुलढाणा एक्सप्रेस लखन.
लखन लखन आज गटपास झालाय चौथीत.
हा,
आज कोणासोबत पळाला तो?
तो हरण्यावर पळाला.
कोणता हरण्या?
इथलाच आहे हरण्या, या आसपासच्याच गावाचा आहे.
हा,
हम्म.
चांगली गाडी पळाली आज तुमची.
हा, चांगली.
किती गोलाल झाला हो आतापर्यंत?
आतापर्यंत आणल्यापासून एक महिना दीड महिना झाला आणल्याला.
हा,
पाच पाच फायनल झाले.
होय, हा,
दोन टू व्हीलर, तीन नंबर असं दोन नंबर.
होय. कुठलं कुठलं मारायला फायनल?
आरडगावचं आणल्या आणल्या एक नंबर केलं, टू व्हीलर बक्षीस होत.
हम्म हम्म
परत तिकडं पुन्नारला दोन नंबर केलं अक्कलकोटला.
होय, हम्म
परत अशी ब कुर्डवाडीला तीन नंबर केलं.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
तिथं निमसोडला सहा नंबर झालतं.
मित्रांनो, विरकर वाडीकरांचा महबूब पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. दादा, आज बकासूर सोबत नियोजन केलेलं.
हो.
आज त्या दिवशी एक नंबर झाला, आज पण तीच नियोजन.
हम्म. हो,
आज कशी गाडी पळाली?
आज त्यापेक्षा एक नंबर गाडी पळाली.
होय
दोनच गाड्या पळाल्या गटाला.
होय.
हम्म.
आज हे नियोजन कसं केलं हो तुम्ही एकदमच? कारण अकराला आता तांब्याचं तिकडे नियोजन आहे.
तांब्याला होतं घे, पण मा म्हणल्याचा पोळ एक मैदानाने गाडी चांगली पळाली, एक मैदान पळायला डोक्यात होतं आमच्या.
हा,
हम्म.
होय, त्यामुळे केलं नियोजन आज.
हम्म. हा,
चांगली गाडी पळते ही महबूबची बकासूरची, आहे का ना?
हो.
किती मैदान त्याची झाली आतापर्यंत?
आता साठ सत्तर मैदान झाली.
साठ सत्तर झाली ना? मुंबईत पण बिनजोड झाल्या का हो?
मुंबईत बिनजोड झाली.
मुंबईत किती मोठी बिनजोड झाली त्याची?
बिनजोड झाली की पाच घंट्या झाली ती गेल्या एकतीस तारखेला, गेल्या सव्वीस तारखेला.
होय, हा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. फॅन पण घे.
मित्रांनो, कळंबीचा शंभू पण सेमीसाठी पात्र ठरलाय. भाई, आज कोणा संग नियोजन केलेलं हो? हा,
बोला की वाटेगावच्या सरजावर.
होय, वाटेगाव सर सोबत. शंभू सोबत आजच आलाय काय तुम्ही?
नाही, असतो की मैदानावर.
काय बोला ना झाला, इकडे तिकडे बोट दाखवताय.
नाही, मला वाटलं की या बोलतोय म्हणून.
होय, गाडी आज बघितली का पळताना?
हा. हो, बघितली, आता आलोया.
हा,
बसली गाडी सीमेला आता पात्र.
आज सरच्या सोबत पळाली. आज नवीन पायरा केलेला, पहिल्यांदाच पायरा हा झाला ना?
हो. हो.
शुभेच्छा तुम्हाला.
बाबा काय हो बैलाच नाव आपल्या?
राजा.
राजा.
हा,
राजा आठव्यात गटपास झालाय. कुठल्या गावचा राजा?
कोरेगाव कुमट.
कोरेगाव कुमट.
हा, माझं आज अं, आम्रपाली बाळासाहेब शिंदे मेजर कुशेगावचे त्यांच्याबरोबर पायरा केलेला.
आज कुणासमोर पायरा केलेला? होय, आज चांगला पायरा केलेला मग तुम्ही.
हो. हो हो.
बैलाच किती फायनल झालं हो बाबा आतापर्यंत?
आतापर्यंत तरी वीस बावीस फायनल झाली त्या.
होय.
हो.
किती दाते आहे बैल ह्यो? साय दाते असेल?
सायदाती आहे.
हा, है का ना?
हो. हो, सायदाती आहे.
तुमचा लय जुना नाद आहे का हो बाबा?
हो, चाळीस वर्ष झाले मी नाद करतोय त्याला.
है का ना?
हो.
मी लय मैदानात तुम्हाला बघतोय.
एकही बैल घेतलेला माझा कधी असा एक नंबर न करता वाया गेलेला नाही. आज ताग आहे बैल.
रेकॉर्ड आहे तुमचं, है ना?
रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड. बाळू पाटील कुमटे.
नाव तुमचं लय फेमस आहे पहिल्यापासून.
हो हो. पहिल्यापासून चाळीस वर्ष झाले नाद करतोय मी.
बैल देख नाही का हो?
हो, ही देखणार आणि ही जात इथं आपल्या इथं कुठं नाही. ही कर्नाटकवरून जात आणली या जवार जात आहे.
हा हा
हिच्या पैदाशीसाठी तुमचे ते चॅनलवाले घाडगे खिल्लार काऊ त्यांनी त्यांच्या गयासाठी पैदाशीला मागितला दोन तीन वेळेला.
हा हा हा
तर मी म्हणलं बाबा बैल मारेल, मी काय आताच पैदाशीला देत नाही, जुळल्यानंतर एक दोन गायासाठी देणार आहे बैल.
हा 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 कारण बैल जातीचा आहे त्यामुळे म्हणलं मी बैल क्वालिटी एकदम.
जातीचा बैल आहे. हो
शुभेच्छा बाबा तुम्हाला.
हो. आणि मला जास्त लय माणसं आत्ता पैसे घेऊन मागा लागलेत पाच पाच हजार, पण आम्हाला पैदास द्या म्हणून.
होय.
तर मी अजून दिला नाही. म्हटलं माझ्या हातावर बैल आहे, पुन्हा जर गाया सोडला आणि मारायला लागला तर काय करायचं म्हणून अजून दिला नाही मी पैदाशीला.
हा हम्म
पण पाच पाच हजार रुपये घेऊन मागे लागलेत पैदाशीला.
म्हणजे इथं पुढे त्याची फायदाच करणार तुम्ही.
एखादी करणार चांगल्या गायवानी असला तर.
चालतंय. मित्रांनो, उत्तमभाऊ वाटेगावकरांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सर्व ड्रायव्हर आज गाडी तुम्ही सुद्धा का?
हो, मीच होतो.
हा, आज शंभू सोबत चांगलं नियोजन आज केलेलं खट एकदम, आहे ना?
हो. हो, शंभर. हो.
गाड्याच कशी झाली, पळाली कशी?
गाडी जाम पळाली.
जाम पळाली ना?
हो.
आज नवीन जोडी होती तुमच्या हातात.
होय.
सर्जा काय कायम आहेच, आहे का नाही?
कायम चालू शंभर नवीन.
आज लय दिवसात दिसला काय तुम्ही?
आज नाही हाय की रोज अड्ड्या, पण पै बैलाच पैर होईल तसं गाडी आणायची.
हा, ड्रायव्हर पायरा एखादा झाला की दुसरा ड्रायव्हर असतो, त्यामुळे दिसला नाही बहुतेक, आहे का ना?
ड्रायव्हर. हो. होय होय. हो.
चालतंय, शुभेच्छा. दादा बैलाच नाव काय होय आपल्या?
शंभू.
शंभू. आठव्या गटात गटपास झाला. हो, शंभू आता गुलाल राहतो गाव बऱ्यापैकी, आहे का ना? किती दिवस झाले त्याचं गुलाल आतापर्यंत?
अठ्ठावीस गुलाल झाले.
अठ्ठावीस.
अठ्ठावीस अठ्ठावीस.
सगळ्यात मोठा कुठला गुलाल केलेला?
पुसेगाव, हिंदकेसरी, सांगोला,
हा हा
पेडगाव.
हम्म चांगल्या चांगल्या ठिकाणी राहतो तो, आहे का ना?
हो, चांगल्या चांगल्या ठिकाणी. चांगल्या.
कुठल्या गावचा बैल आहे हा?
पुसेगाव.
कुशेगावचा. काय नाव हो त्याचं?
शंभू.
शंभू. शंभू चांगला बैल पळतोय, आहे का ना? कुठून पळतो, कुठल्या खांदी? बाहेर बाहेर ना?
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी, दोन्ही खांदी हो, बाहेर बोलतो.
होय, चांगला पळतोय मग. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया काय वासराच नाव आहे आपल्या?
सुंदर.
सुंदर. सुंदर आज सातव्या गटात गट पास झालाय. आज कोणासोबत बाया पळाला?
आता ती पप्पांनी माहिती.
होय, बाबा ड्रायव्हर शापूर यांच्या वासराबरोबर बघितली गाडी मी पळताना, आहे ना?
हा. हा. हो.
त्यांच्या वासरासंग पळाला आज. तुम्ही असताना काय त्यासोबत? आज कोणी नियोजन केलेलं पायऱ्याच?
ड्रायव्हरने केलं.
बाबा ड्रायव्हरने केलेलं, तात्या ड्रायव्हरांनी.
तात्या ड्रायव्हर.
चांगली आज गाडी पळाली. वासराचे किती गुलाल झालो आतापर्यंत?
आतापर्यंत सात आठ.
कुठलं कुठलं?
अं, उंबारड, पुन्हा अं, अंगापूर, अं, मायणी, बरीचशीच झाली तशी.
हा हा हम्म होय, दुसरा आहे ना आता?
हा. हो.
शुभेच्छा भाया तुम्हाला. भाया काय वासराचं नाव आपल्या?
सुंदर.
सुंदर.
हा सुंदर.
बाबू ड्रायव्हर शापूर यांचा सुंदर ना?
हो.
तुम्ही चिरंजीव त्यांचं.
हो.
आज कुणा संग पळाला तो?
आज तो रामसवाडीचा बैल होता.
रामूसवाडीचा होता.
हो.
तो कधी घेतलाय?
अं, महिना झाला.
होय, गुलाल झाला का आल्यापासून?
हो. झाला होता ते ह्याच्यापाशी अं, निवृत्त.
हा
ते गाडी बाद बरा फॉल झाली वाचलं त्यामुळं.
होय, गट पास करतोय जाईल तिथं आहे ना?
हो. हो.
आज ड्रायव्हर कोण होतं गाडी?
आज ती पप्पू ड्रायव्हर बहुतेक होत.
होय,
हा.
शुभेच्छा तुम्हाला भैया.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज भरपूर दिवसातनं बाब्या मैदानात दिसला. भाई आज गाडी बघितली आहे पळताना? आज लय दिवसात ना बाब्या आला.
लय दिवसात.
सरजा संघ आज नियोजन केलेलं. चांगली गाडी पाहिली एकदम. शुभेच्छा भैया तुम्हाला. मित्रांनो, विठ्ठल नाना आणि निंबाळकर सरांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. नाना आज तुम्ही गाडीवर नव्हता बसला?
आणि आवाज म्हणलं पा चेंज करावा.
हा, आज बाब बाबी असल्यामुळं आहे ना आणलेली होय.
बैल डावीनं घातल्यामुळे त्याला बसवलं. हा, नाही गटाला मग पहिल्यांदा आणली होती, पण परत त्याला म्हणलं आता डावीनं आला बैल बस.
होय,
कसं सगळे खुश राखायची असते.
हा बरोबर. गाडी आज चांगली पळाली. नाना शुभेच्छा तुम्हाला.
हा.